पुण्यात जुनी वाहने खरेदी विक्री करताय? मग ही बातमी नक्की ऐका. दरवर्षी हजारो जुनी वाहनं पुण्यात खरेदी विक्री होतात, पण त्यात फसवणूक आणि गैरव्यवहाराचा धोका मोठा आहे. त्यामुळे पुणे आर टी ओने एक मोठा आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे, ज्यामुळे तुमचे व्यवहार पूर्णपणे सुरक्षित आणि कायदेशीर होणार आहेत. गेल्या काही वर्षांपासून पुण्यात जुनी वाहनं विक्रीसाठी मोठा बाजार उभा आहे. पण अनेक वेळा वाहन विकले तरी ते खरेदीदारांच्या नावावर नोंदच होत नाही, ज्यामुळे चोरीची वाहने, फसवणूक आणि कायदेशीर जबाबदाऱ्या मूळ मालकांवर येण्याच्या घटना वाढल्यात. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीने वाहन विक्रीसाठी दिलं, पण ते वाहन दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर न करता दुसऱ्याच व्यक्तीने वापरलं जाते. यामुळे अनेकांना आर्थिक आणि कायदेशीर त्रास सहन करावा लागतो. या गंभीर समस्येवर मात करण्यासाठी पुणे आर टी ओने मोटर वाहन कायदा कलम एकोणतीस अ अंतर्गत जुनी वाहनं खरेदी विक्री करणाऱ्या सर्व डीलर्सना अधिकृत परवाना देण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी विक्रेत्यांनी आर टी ओकडे अर्ज करावा लागणार आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांना एकोणतीस बी नुसार अधिकृत विक्री प्रमाणपत्र दिले जाईल. या नवीन धोरणामुळे जुनी वाहनं विकताना विक्रेता आणि खरीददार यांच्यातील व्यवहार पूर्णपणे पारदर्शक होतील. वाहन विकल्यावर लगेचच खरीददाराच्या नावावर नोंदणी देखील होईल. त्यामुळे मूळ मालकावर कोणतीही जबाबदारी राहणार नाही. यामुळे चोरीची वाहने बाजारातून कमी होतील, फसवणूक टळेल आणि ग्राहकांना न्याय मिळेल. पुण्यात दरवर्षी कोट्यावधींची जुनी वाहन खरेदी विक्री होते. त्यामुळे हा निर्णय नागरिकांसाठी आणि व्यावसायिकांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांच्या मते हा निर्णय ग्राहकांच्या हितासाठी असून वाहन व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणेल. तर पुण्यात जुनी वाहनं खरेदी विक्री करताना आता फक्त अधिकृत परवाना असलेल्या डीलर्सकडूनच व्यवहार करा. तुमच्या सुरक्षिततेसाठी आणि फसवणूक टाळण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे.